आपल्यासोबत सांगलीचे खासदार Vishal Patil जी आहेत. विशालजी, तुम्ही आज उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे, तर काय काय चर्चा झाली आहे भेटीमध्ये?
नाही, काय नाही, ते दिल्लीत आले आ- आले आणि राऊत साहेबांनी आम्हाला कळवलं ते दिल्लीला आलेले आहे आणि कर्टसी व्हिजिट आहे. अ, ते दिल्लीत आलेत. आम्ही अ, क- अधिवेशन सुरू आहे, आघाडीच्या चर्चा सुरू आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीत आम्ही ठामपणे आघाडीचा सदस्य म्हणून मी आता आहे आणि ठामपणे आघाडीच्या प्रत्येक उमेदवारांच्या पाठीमागे आम्ही राहणार हे कळवण्यासाठी मी त्यांची भेट घेतली होती.
पण विशालदादा, त्यावेळी एक कुठेतरी अ, वादाचा प्रश्न निर्माण झाला होता सांगली लोकसभेवरून, तर त्या आजच्या भेटीतून एक सिम्बॉलिक मेसेज गेलेला आहे असं वाटतं.
हे बघा, ती माझी अस्तित्वाची लढाई होती आणि ते मी त्यांना समजून सांगायचा प्रयत्न वारंवार केलेला आहेच आणि मला विश्वास वाटतो की ते ते समजून घेतील. अ, आज अ, ह्या घटनेला तीन चार महिने उलटून गेलेले आहेत. आता पुढच्या निवडणूक दोन तीन महिन्यात आलेल्या आहेत, ते ताकदीने लढायचे आहेत आणि जुन्या गोष्टी मनात कोणी ठेवतील असं मला वाटत नाही आणि त्यामुळे ताकदीनं तुम्हाला दिसेल की विधान अ, सभेच्या सर्व निवडणुकीत आम्ही महाविकास आघाडी म्हणून एक संघपणे काम करू.
पण त्यावेळेस जे ठाकरेंचे उमेदवार होते ते चंद्रहार पाटील सुद्धा आज आले होते, त्यांची तुमची काही नजरानजर भेट झाली का?
नाही, ते आले तर मला कल्पना नाही, कदाचित आले असतील आणि ते त्यांचे पक्षाचे अ, सदस्य आहेत आणि त्यांनी त्यांना भेटावं. आमचा अ, भेटायचा अ, उद्दिष्ट पूर्ण वेगळा होता आणि ही कर्टसी व्हिजिट होती आणि त्यांची आम्ही आशीर्वाद घ्यायला आलेलो.
पण उद्धव ठाकरे काय म्हणाले तुम्हाला अ, आता या सगळ्या अ, वाद मिटल्यानंतर आजच्या भेटीत?
नाही, अ, अ, भरपूर चर्चा झाली, अ, राजकीय अराजकीय झाली, जुने vasantdadaंचे विषय होते त्याच्यावरही चर्चा झाली, एकंदरीत खेळीमेळीचे वातावरण चर्चा झाली एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
त्यामुळे आता सगळे वाद मिटलेले आहेत असं आपण नक्की म्हणू शकतो.
Thank you. हे बघा, वाद नव्हते, थोड्या थोड्या अस्तित्वाची लढाईत थोडे संघर्ष होते, पण ते वाद हे कधीच नव्हते. मनोमिलन आमचं कायमचं आहे आणि कायम राहणार. Thank you.